Ahmednagar शहरात काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे यांच्यावर निशाणा साधत राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हा कार्याध्यक्ष अभिजित खोसे यांनी माजी महसूल मंत्री यांचे मानसिक संतुलन बिघडल्याचा आरोप केला आहे.
सध्याच्या गलिच्छ राजकारणामुळे शहराचे वातावरण बिघडवण्याचे काम सुरू आहे, असे वक्तव्य अभिजित खोसे यांनी केल्यावर हल्ला केल्याचा आरोप करणारे काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे यांच्यावर निशाणा साधत राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हा कार्याध्यक्ष अभिजित खोसे यांनी कार्य आणि त्यांचे नेते असलेले माजी महसूल मंत्री यांचे मानसिक संतुलन बिघडल्या असल्याचा आरोप केला आहे. तर खासदारांची साखर वाढली असून त्यांच्या गलिच्छ राजकारणामुळे शहराचे वातावरण बिघडत असल्याचे Ahmednagar या ठिकाणी पत्रकार परिषदेत त्यांनी स्पष्ट केले आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे अभिजित खोसे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष इंजिनियर केतन क्षीरसागर, महिला शहराध्यक्ष रेश्मा आठरे, विधानसभा अध्यक्ष सुमित कुलकर्णी आदींची उपस्थिती होती.
नगर शहरामध्ये गेल्या दहा दिवसापूर्वी एका वकिलावर हल्ला झाला आणि त्या हल्ल्याच्या एफ आय आरमध्ये त्या वकिलांनी खुद्द फिर्यादीने नगर शहर काँग्रेसच्या अध्यक्षाचं आणि त्याच्या सहकाऱ्यांचं त्याच्यामध्ये कटकारस्थान असल्याचा आरोप केलेला आहे आणि त्या माध्यमातून नगर शहरामध्ये खरं तर या काँग्रेसचा शहर जिल्हाध्यक्ष हा वेळोवेळी एस पी ऑफिस असेल, संबंधित पोलीस स्टेशन असेल, त्या ठिकाणी जाऊन खरं तर तपासाची दिशा बदलवण्याचं काम गेल्या दहा दिवसापासून नगर शहरामध्ये करत आहे. खरं तर त्याला तातडीनं अटक होणं गरजेचं असताना सुद्धा त्याच्या मागं तो पोलिसांची आणि एस पी साहेबांची खरं तर तो दिशाभूल करत आहे की या षडयंत्रामागं राष्ट्रवादी आहे, नगर शहराचे आमदार आहेत, अशी खोट्या त्या ठिकाणी बदनामी करून प्रेस घेत आहे. खरं तर या त्याच्या मागं षडयंत्र वगैरे तर कोणत्याही गोष्टीचे कुणी करणारही नाही, काही त्याचा संबंधही नाही, परंतु हे सगळं करण्यासाठी काँग्रेसचे उत्तरेतले आमदार बाळासाहेब थोरात यांच्या माध्यमातून खरं तर नगर शहराच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बदनामी आणि आमदारांची बदनामी या थोरातांच्या थोरातांची या शहराध्यक्षाच्या माध्यमातून केलेली आहे. खरं तर गेल्या अनेक वर्षापासून ज्यावेळी काँग्रेसचे राज्याचे अध्यक्ष बाळासाहेब थोरात होते त्यावेळेस तर या या काँग्रेसच्या अध्यक्षाची निवड झालेली आहे, परंतु ती निवड करत असताना याला नगर शहरामध्ये खरं तर हा व्यक्ती नगर शहरातला नाही, बाहेरून पोट भरण्यासाठी आलेला आहे आणि त्या फक्त इथं नगर शहरामध्ये ब्लॅकमेलिंगचे कामं करायचे आणि मोठमोठ्या अधिकाऱ्यांना अर्ज भानगडी करून त्यांच्या माध्यमातून त्यांच्याकडून पैसे उकळण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून नगर शहरामध्ये या अध्यक्षाच्या माध्यमातून चाललेलं आहे. खरं तर याच्या संपूर्ण घटनेच्या मागं हे बाळासाहेब थोरात हेच आहेत. खरं तर नगर शहरामध्ये ज्या पद्धतीनं राज्यामध्ये काँग्रेस संपवण्याचं काम अध्यक्ष असताना बाळासाहेब थोरातांनी केलं, तसाच विडा नगर शहराची काँग्रेस संपवण्याचं काम खरं तर बाळासाहेब थोरात हे याच्या माध्यमातून करत आहेत. त्यांच्या मेंदूची खरं तर नगर तपासणी करण्याचं गर गरज या निमित्तानं नगरकर म्हणत आहेत. खरं तर ज्या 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 पद्धतीनं बाळासाहेब थोरात ज्येष्ठ राजकारणामध्ये ज्येष्ठ होत आहेत, त्या पद्धतीने त्यांची मतीही भ्रष्ट होत चालली की काय, असा प्रश्न नगरकरांना पडलेला आहे. माझी आपल्या माध्यमातून खरं तर विनंती राहील की त्यांनी त्यांच्या मेंदूची तपासणी करून घ्यावी. नगर शहरामध्ये एम आर I महानगरपालिकेच्या माध्यमातून एम आर आय सेंटर चालू झालेलं आहे. या दोघांची, काँग्रेस अध्यक्ष आणि बाळासाहेब थोरातांची या मेंदूची तपासणी खरं तर त्यांनी करून घ्यावी अल्पदरात. त्यांचा पूर्णपणे खर्च करण्याची जबाबदारी आम्ही पदाधिकारी घेऊ आणि पुढचे उपचारही त्यांनी त्या ठिकाणी करून घ्यावेत, अशी मी आजच्या आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी मी विनंती करतो.
N T V news Marathi, Ahmednagar.